वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल समस्त राजपूत समाज बांधवांतर्फे Pachora शहरातील महाराणा प्रताप सिंह चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिनांक 24 सप्टेंबर मंगळवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. त्या प्रसंगी श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना तालुका अध्यक्ष महेंद्र सिंग राजपूत, उपाध्यक्ष विलास राजपूत, दीपक ठाकूर, उदय सिंग राजपूत, देवेंद्र राजपूत, हेमंत राजपूत, रामकृष्ण राजपूत, योगेश राजपूत, गोलू राजपूत, तात्या राजपूत व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सकल राजपूत समाजाच्या वतीने जे काही आंदोलनं वगैरे झाली किंवा Pachora, जळगाव दोन ठिकाणी जे उपोषणं झाली, तर त्या उपोषणाला सार्थक म्हणून आज महाराष्ट्र शासनाने जे काही राजपूत समाजाला आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे, ते म्हणजे खरं राजपूत समाजासाठी दिवाळी साजरी करण्यासारखं आज दिवस उगवलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये मी श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना तालुका प्रमुख व समस्त टीम आपले शिंदे सरकार तसे महाराष्ट्र सरकार यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो व आपले लाडके कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी वेळोवेळी या सरकारला पाठपुरावे करून जे काही आम्हाला सहकार्य केलेले आहे त्या बाबतीत आमदार साहेबांचे पण आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.